पुण्यातल्या पुरंदरमधल्या गुळूंचे गावात आज काटेबारस यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. ज्योतिर्लिंग देवाच्या काटेबारस यात्रेनिमित्त अनेक भक्तांनी बाबळीच्या काट्याच्या ढिगाऱ्यामध्ये उड्या घेत आपला देव भेटीचा मार्ग खुला केला आहे. हजारो भाविकांनी हा काटेबारशीचा थरार अनुभवला आहे. लोकांच्या अंगावर काटे आणणारी ही काटेबारस यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या काट्याच्या ढिगाऱ्यात लोक स्वतःच्या मर्जीनुसार उड्या घेतात, त्यांना कोणी जबरदस्ती करत नाही. मात्र या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नसून तो एक प्रकारचा साहसी खेळ असल्याचं येथील लोक सांगत असतात.
या
काटेबारसीच्या संदर्भात एक आख्यायिका सांगितली जाते. शंभू महादेवाची म्हणजेच ज्योतिर्लिंगाची बहीण आसावरी ही रुसून गेली होती. तिला आणायला गेलेल्या ज्योतिर्लिंग यांनी पश्चाताप म्हणून काट्याच्या ढिगाऱ्यात लोळण घेतलं आणि तेव्हापासून ही प्रथा सुरू असल्याचं सांगितलं जातं. पुण्यातल्या पुरंदरमधल्या गुळूंचे गावात काटेबारस यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. ज्योतिर्लिंग देवाच्या काटेबारस यात्रेनिमित्त अनेक भक्तगणांनी बाबळीच्या काट्याच्या ढिगाऱ्यामध्ये उड्या घेत आपला देव भेटीचा मार्ग खुला केला आहे. हजारो भाविकांनी हा काटेबारसाचा अनुभव अनुभवला आहे. तीनशे वर्षापेक्षा अधिक काळापासून ही परंपरा सुरू असल्याचं बोललं जात आहे. हर बोले हर हर महादेवचा गजर आणि देवभेटीच्या ओढीने बाबळीच्या काट्याच्या ढिगाऱ्यात उड्या घेणारे भक्तगण अगदी पाण्यात सूर मारावा असा काट्याच्या ढिगाऱ्यात सूर मारून मुक्तपणे लोळण घेतात. हा क्षण पाहून कोणाच्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. पुरंदर तालुक्यातील गुळूंचे गावात हजारो भक्तांनी हा क्षण अनुभवला आहे. पुरंदर तालुक्यात असलेल्या गुळूंचे येथील ज्योतिर्लिंग देवाच्या काटेबारस यात्रेनिमित्त आज अनेक भक्तगणांनी बाबळीच्या काट्याच्या ढिगाऱ्यात उडी घेत आपला देव भेटीचा मार्ग खुला केला आहे. गुळूंचे येथे तीनशे वर्षापेक्षा जास्त वर्षापासून ही परंपरा जपली जात आहे.
भगवान शंकर म्हणजे
म्हणजे ज्योतिर्लिंग आणि देवाची बहीण यांच्यात वाद झाला. बहीण रुसून गेली, देव तिला आणायला गेले, पण बहीण यायला तयार नव्हती. आपला पश्चाताप व्यक्त करण्यासाठी ज्योतिर्लिंग देवाने काट्याच्या ढिगामध्ये स्वतःला उघड्या अंगाने झोपून दिले. देवाची ही अवस्था पाहून बहिणीला त्यांची दया आली आणि बहीण भावाबरोबर घरी आली आणि तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली अशी आख्यायिका सांगितली जाते. तीनशे वर्षपेक्षा जास्त दिवस दिवसापासून ही परंपरा या ठिकाणी सुरू असल्याचं ग्रामस्थांकडून सांगितलं जात आहे. या ढिगात उड्या मारल्याने अंगात फारसे काटे टोचत नाहीत किंवा टोचलेच तरी त्यापासून मोठी जखम कधीही झाली नाही असे काट्यामध्ये उड्या घेणारे भक्तगण सांगत आहेत.
शासकीय सर्वच विभागात प्रचंड अशा गर्दीचं एक जेजुरी पोलीस स्टेशन चांगलं असं नियोजन वतीने आम्ही आभारी आहोत.
काय सांगाल तुम्ही, काट्यांच्या ढिगाऱ्यामध्ये उड्या मारलेल्या आहेत. अगदी आम्ही पाहिलं की पाण्यात सूर मारावा अशा प्रकारचे सूर तुम्ही पाण्याच्या ढिगा प- काट्यांच्या ढिगात मारलेले आहेत. कधीपासून तुम्ही हे अ, करताय, काय त्याचं महात्म्य आहे, काय सांगाल?
हे पारंपरिक पद्धत आहे. आम्ही ज्यावेळेस असा ही करतो, त्या काट्यामध्ये उडी मारतो, त्यावेळेस आम्हाला कुठल्या प्रकारची जखम होत नाही. ही भक्तीचं एक प्रतीक आहे. जशी शंकरावर आमची भक्ती आहे, त्या भक्तीनुसार आम्हाला शंकर त्या काट्यात उड्या मारल्यानंतर कुठल्या प्रकारची जखम होत नाही, काय होत नाही, विजा होत नाही. तो तारून येतो भक्तीच्या जोरावर. हे बारा दिवस उपवास असतात, छबिना चालतो, बारा दिवस कीर्तन चालतो, अतिशय आनंदाचं वातावरण राहतं. हे प्रत्येकजण अख्ख्या गावातले प्रत्येकजण घरटी उपवास असतात आणि चप्पल कोणी घालत नाही. अशा पद्धतीने पारंपरिक वडूल आजोबापासून ही आलेली पद्धत आहे. हे अशीच चालू राहिली, ह्याच्यात कधी कंड होणार नाही, म्हणजे झालाही नाही आणि इथून पुढे होणार नाही.
या याच्यामध्ये किती जण अ, उड्या- लोक उड्या घेतात, किती जण भक्तांची संख्या असते, काय सांगता येईल का?
आता सध्या भक्तांची संख्या वाढलेली आहे. कमीत कमी पाचशे भक्त आहेत, लहान मोठी धरून आणि जुनी वारी धरून एक पाचशे भक्त आहेत.